shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच 10 जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण सकाळी उठल्याबरोबर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान केल्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा करायचा आहे. मंदिर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये पिवळे किंवा केशरी रंगाचे कापड हे पसरवायचे. त्यावर जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांना ठेवायचं आहे. मूर्ती असेल तर तुम्हाला त्यांना पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी अर्पण करताना, प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना जलाभिषेकसुद्धा करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, चंदन, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहे. तसेच तुळशीचं पत्र जे आहे ते आवर्जून अर्पण करायचं. तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच आपल्याला निरंतर श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण हे करायचं आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं आपल्याला पठण हे करायचं. असं केल्याने आपल्याला संतान प्राप्तीचे पुण्य लाभते. तसेच आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं. तसेच आपल्याला आवर्जून या दिवशी पुत्रदा एकादशीची व्रतकथेचं सुद्धा पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. vastushastra नुसार आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये कोणतीही चांगली किंवा कोणतीही वाईट गोष्ट ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते. आणि म्हणूनच जेव्हा आपण अशा काही विशेष तिथीला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे त्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक प्लेटमध्ये कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावर बरोबर मधोमध आपल्याला स्वास्तिक हे काढायचं. जे स्वास्तिक आपण काढणार आहे त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2 रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तसेच स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. हिंदू धर्मात स्वास्तिक चिन्ह बनवले जाते. स्वास्तिक चिन्ह शक्ती, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. तसेच घराच्या उंबरठ्यावर स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे ती बाहेर निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मकता येते, शक्ती सौभाग्य देते. यासोबतच शुभ मंगल चारही दिशेमधून वास्तूंना स्वतःकडे आकर्षित करते. जिथे हे चिन्ह असते तिथे शुभ आणि मंगल कार्य नक्कीच घडतात. याने ग्रहदोष दूर होतात, वास्तुदोष दूर होतो, आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. तसेच आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. त्याचबरोबर आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढायचं आहे. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्ये आपल्याला मोहरीचं तेलच टाकायचं आहे. आता तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे पण पूजेचं तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर मोहरीही टाकायची आहे, कारण मोहरी जी आहे ती लक्ष्मी प्राप्ती करता, नकारात्मकता दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवरती जे आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि त्या हळदीवर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता असा हा दिवा जो आहे तो आपल्याला सकाळीच 9:30च्या अगोदर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरनं जेव्हा आपण मध्ये येतो तेव्हा आपली जी उजवी बाजू असते त्या उजव्या बाजूला आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. कारण माता लक्ष्मीला हळद ही अतिशय प्रिय आहे. तसेच सकाळच्या वेळेस माता लक्ष्मी म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी 9:30 वाजेपर्यंत एकदा तरी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि असा हा दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.